श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला चालू करते. तर आज गुरुवार आणि आलेले आहेत श्रावण संकष्ट चतुर्थी. श्रावण महिन्यात या संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व आहे. कारण तर पहा, श्रावण महिन्यात आपण भगवान शंकरांची ही पूजा सेवा करत असतो. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यातील कठीणात कठीण गोष्टी साध्य होण्यासाठी खूप मदत होते. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी हे व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी होय. जी व्यक्ती मनोभावे व श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा करते त्याची सर्व दुःखे गणपती बाप्पा दूर करतात. त्याच्या जीवनात मंगल गोष्टी व जीवनात यश पण देतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानले जाते, म्हणून ते आपल्या भक्तांना कधीच कोणत्याही संकटात एकटे सोडत नाही. आणि म्हणूनच आज आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे आणि तो उपाय आहे अकरा तांदळांचा. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी संकटे दूर होऊन बाप्पांची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होतात. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. तर संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व आहे. या दिवशी सर्वजण व्रत करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा करत असतात. त्याचबरोबर अनेक लोक हे आपल्या आयुष्यातील संकटे नष्ट होण्यासाठी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असतात. तर पहा, ज्या व्यक्तींना आपल्या कामात सतत अपयश येत असेल, नेहमी संकटांचा सामना करावा लागत असेल, तर अशा व्यक्तींनी आवर्जून या दिवशी गणपती बाप्पांना तुपाने अभिषेक करू शकतात. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही दूध किंवा शुद्ध पाण्यानेही किंवा पंचअमृतानेही गणपती बाप्पांना अभिषेक करू शकता.
जर तुम्ही भरपूर दिवसापासून संकटात असाल, अडचणीत असाल तर तुम्ही आवर्जून या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा, दुधाचा अभिषेक गणपती बाप्पांच्या मूर्तीवर करावा. त्यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, अकरा जुड्या किंवा एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्ही मंदिरात करायचा आहे. जर तुम्हाला काही कारणाने मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरीही करू शकता. बघा, आपल्याला आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जाऊन हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. बघा, प्रत्येकाच्याच घरी गणपती बाप्पांची मूर्तीही असते, तर हा उपाय तुम्ही मंदिरात करण्याचा प्रयत्न करता करा. कारण माहि कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी किंवा पॉझिटिव्ह एनर्जी ही जास्त प्रमाणात असते. जेव्हा आपण अशा वातावरणात कोणतीही सेवा किंवा उपाय करतो त्यावेळी अशा सेवा प्रभावी ठरतात व त्याचे फळ लवकर मिळते. मनातील खूप कठीण इच्छाही आहे तीही पूर्ण करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जीवनात कठीण समस्या, अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरातील नकारात्मकता, गरिबी, दरिद्री ही दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. तर या उपायासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. आता हे जे तांदूळ आहेत ते तांदूळ आपल्याला अकरा घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे. त्या तांदळावरती हळदी कुंकू टाकून हाताने चोळून त्याच्या आपल्याला अक्षदा तयार करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लाल फूल. म्हणजे गणपती बाप्पांना बघा लाल फूल प्रिय आहे. त्यामध्ये जास्वंदाचे, झेंडूचे, तुमच्याला जे शक्य असेल ते तुम्ही घेऊ शकता. हा उपाय करत असताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. जर अगोदर लावलेला असला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. तुम्हाला काय करायचे आहे तर हातात अक्षदा घेऊन त्यावर लाल फूल किंवा दुर्वा ठेवून आपली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर त्या अक्षदा, त्यातील एक अक्षदा घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी किंवा लाल कपड्यावर ठेवायची आहे. असं आपल्याला अकरा वेळा करायचं आहे. प्रत्येक तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याबरोबर आपली इच्छा बोलायची आहे. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा जो तांदूळ आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्यानंतर गण असे अकरा तांदूळ अर्पण केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे आणि त्या जी काही सेवा करायची आहे ती अगदी मनापासून करायची आहे. मनात वाईट विचार आणून केलेल्या सेवेचे फळ कधीच मिळत नाही, त्यामुळे मनोभावे आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, अशा प्रकारे आपण इच्छा बोलून आपण अकरा तांदूळ जे आहे ते गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटू अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.